प्रत्येक नागरिक हा ग्राहक असून आपले अधिकार जाणून घ्यायलाच हवेत. नायब तहसीलदार घुगे. सायंकाळ दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. देशातील प्रत्येक नागरिक हा ग्राहक असतो आणि ग्राहकांनी स्वतःचे अधिकार ओळखून आणि जाणूनही घ्यायला हवेत, असे आवाहन नायब तहसीलदार विष्णू घुगे यांनी केले. गुरुवारी पैठण तहसील कार्यालयात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्राहक पंचायतचे जिल्हाध्यक्ष नानक वेदी, तालुकाध्यक्ष राम आहुजा, आयुष्यमान भारत योजनेचे जिल्हा समन्वयक डॉ. मिलिंद जोशी, वजन मापे अधिकारी वानखेडे, संत एकनाथ इंडियन गॅसचे मॅनेजर नवनीत तोतला, नगर परिषदचे प्रतिनिधी मुकुंद महाजन, ज्येष्ठ पत्रकार मदन आव्हाड, कलीम पठाण, शेख राशीद पटेल, मौलाना, पुरवठा विभागाचे किशोर शिंदे, अनिल घोडके यांच्यासह ग्राहक पंचायतचे कार्यकर्ते उपस्थित होते. दीपप्रज्वलन आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नानक वेदी यांनी प्रस्तावनेत बोलताना ग्राहक कायद्याच्या उगमासह ई-कॉमर्स संदर्भात सविस्तर माहिती देऊन ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच डॉ. मिलिंद जोशी यांनी आयुष्यमान भारत योजनेची सविस्तर माहिती देऊन आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेण्याचे ग्राहकांना आवाहन केले. याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिनेश पारीख, व्यापारी महासंघाचे प्रतिनिधी श्याम पंजवाणी, मनोज लोहारे, प्रसाद खिस्ती, गणेश झुंजे, राजेंद्र बडसल, भाऊसाहेब पठाडे, निसर्ग कवी दहीहंडे, सलीम पठाण, विष्णू सोनार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राहक पंचायत तालुका संघटक विष्णू ढवळे यांनी तर आभार प्रदर्शन कुणाल पिंपळे यांनी केले.